विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी झालेल्या निवडणुकीत भाजपचे पाचही उमेदवार जिंकले. त्यात पिंपरी चिंचवडचे अमित गोरखे यांचाही समावेश आहे. त्यांच्या रूपाने दोन वर्षातच उमा खापरेनंतर शहरातील दुसरा एकनिष्ठ तरुण भाजपाईला विधान परिषदेवर संधी मिळाली आहे. गोरखे सव्वीस मतं घेऊन विजयी झाले आहेत. अमित गोरखे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत निकटच्या वर्तुळातील तसेच विश्वासातील आहेत. त्यांच्या रूपानं विधान परिषदेवर प्रथमच मातंग समाजाला संधी मिळाली आहे. राज्याची विधान परिषदच नव्हे, तर राज्यसभेतही या समाजाला ती अद्याप मिळाली नव्हती. यापूर्वी झालेल्या राज्यसभा निवडणुकीच्या वेळी आपल्या समाजातील व्यक्तीला राज्यसभेवर संधी देण्याची मागणी गोरखेंनी फडणवीस आणि पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे केली होती. राज्यसभेवर नाही, पण नंतर आता विधान परिषदेवर मात्र ही मागणी मान्य झाली आहे. मुख्यमंत्री असताना फडणवीसांनीच गोरखेंना साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्षपद दिले होते. ते राज्यमंत्री पदाचे दर्जाचे होते. मात्र काही महिन्यांतच राज्यात सत्तापलट झाल्यानं गोरखेंना फक्त काही महिनेच या पदावर काम करता आले. दरम्यान गोरखेंची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांच्यावर हितचिंतकांकडून शुभेच्छांचा वर्षाव होतोय.
अमित गोरखे साहेब आगे बढ़ो. तो भाजप सरकार सरकारने दखल घेतली आणि मांगाच्या लेकराला आज आमदार म्हणून निवडून सुद्धा दिलंय. म्हणून खरं सांगतो, मनापासून धन्यवाद करतो भाजप सरकारला, खरोखर धन्यवाद.